मंडळी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI users आणि ChatGPT युजर्ससाठी एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आम्ही आलेलो आहोत. आणि काल OpenAI या प्लॅटफॉर्मनं ChatGPT-5 हे आपलं नवीन टूल लॉन्च केलेलं आहे. या ChatGPT-5ची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत, त्याचे फीचर्स कोणकोणते आहेत आणि त्याचे फायदे काय आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. तर मंडळी, OpenAIनं काल ChatGPT-5 हे आपलं नवीन टूल लॉन्च केलेलं आहे आणि याची महत्त्वाची 5 फीचर्स कोणती आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं फीचर म्हणजे ChatGPT-5 हे अत्यंत लेटेस्ट आहे, स्मार्टेस्ट आहे आणि फास्टेस्टसुद्धा आहे. म्हणजे त्याची गती भन्नाट आहे असं ChatGPTनं सांगितलेलं आहे. OpenAI प्लॅटफॉर्मनं त्या पद्धतीनं विधान केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि ChatGPT-5 हे थिंकिंग मॉडेल आहे. याचं थिंकिंग ॲबिलिटी जे आहे, त्याची विचार करण्याची क्षमता खूपच जास्त आहे, गती जास्त आहे असं आपल्याला दिसून येत आहे. आणि महत्त्वाचं फीचर म्हणजे हे पूर्णतः मोफत आहे, फ्री आहे, याच्यासाठी कोणत्याही ॲडिशनल कॉस्ट देण्याची गरज नाही. आणि ChatGPT-5चं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे ॲटोमॅटिकली मोड स्विच करते. म्हणजे यापूर्वीचे जे मॉडेल असायचे, मग O3 model असेल, O4 model असेल, याच्यामध्ये मोड स्विच करताना विचार करावा लागायचा युजरला. आता हे मॉडेल आहे ते स्वतः थिंक करून, स्वतः विचार करून मॉडेल शिफ्ट करते. यापूर्वीचं O3 model असेल, O4 model असेल, हे विचार करून सिलेक्ट करावं लागायचं आपल्याला. आता विचार करण्याची गरज नाही, आपण कोणताही प्रश्न विचारला तरी ते ॲटोमॅटिकली मोड स्विच करू शकतं किंवा सिलेक्ट करू शकतं असं दिसून येते. म्हणजे थिंकिंग मोड असेल, रिझनिंग मोड असेल किंवा रेग्युलर मोड असेल, ते ॲटोमॅटिकली सिलेक्ट करते. यासोबतच ChatGPT-5मध्ये आपण एखादा जर प्रश्न विचारला तर ते स्वतः त्याच्यावरती विचार करतंय, तो प्रश्न समजून घेतंय आणि तो प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी किंवा ते दिलेलं टास्क कंप्लीट करण्यासाठी, फिगर आउट करण्यासाठी ते स्वतः विचार करून निर्णय घेते, डिसिजन मेकिंग करते असं सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. ChatGPT-5चं अजून एक महत्त्वाचं फीचर म्हणजे त्याचे को फाउंडर किंवा CEO Sam Altman यांनी काल सांगितल्याप्रमाणे ते एक PhD स्कॉलरप्रमाणे उत्तर देते. म्हणजे त्यांनी असं सांगितलंय की ChatGPT-3 हे एक हायस्कूल स्टुडंटसारखं उत्तर देत होतं, ChatGPT-4 हे कॉलेज स्टुडंटसारखं उत्तर देत होतं, तर ChatGPT-5 जे काल लॉन्च झाले ते PhD scholar जो असतो त्या पद्धतीच्या लेवलची उत्तरं देताना दिसून येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे त्याची क्षमता खूप जास्त आहे, त्याची गती खूप भन्नाट आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. विशेषतः आपल्या लक्षात येईल की गेल्या काही दिवसांमध्ये, गेल्या काही वर्षामध्ये OpenAI या प्लॅटफॉर्मनं ChatGPT हे लॉन्च केलं 2022मध्ये. यानंतर अमेझॉन असेल, गुगल असेल, मेटा, मायक्रोसॉफ्ट आणि इलॉन मस्क यांची XAI यांनी हजारो कोटींची गुंतवणूक या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रामध्ये केल्याचं दिसून येत आहे. आणि आता OpenAIनं या सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये उतरण्यासाठी आणि अधिक ही कॉम्पिटिशन आहे ती ॲक्सेलरेट करण्यासाठी ChatGPT-5 हे नवीन फीचर लॉन्च केल्याचं आपल्याला दिसून येते. विशेषतः गेल्या 1-2 वर्षामध्ये डिपसिक म्हणून हे ॲप्लिकेशन आर्टिफिशियल इंटेलिजन्समधलं चायना कंपनीने एका लॉन्च केलेलं होतं आणि या डिपसिकमध्ये हाय परफॉर्मन्स दिसून आला आणि त्याच्या चिपची कॉस्टसुद्धा कमी असल्याचं दिसून येतं आहे. आणि या सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये पुढं जाण्यासाठी OpenAIनं हे ChatGPT-5 हे नवीन फीचर लॉन्च केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. ChatGPT 5चं तिसरं महत्त्वाचं फीचर म्हणजे ही क्लोजर स्टेप AGI जवळ आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स AGI याच्याजवळ जाणारी ही एक महत्त्वाची स्टेप असल्याचं CEO Sam Altman यांनी सांगितलेलं आहे. AGI म्हणजे काय हे आपण पाहूया. तर AGIलाच स्ट्रॉंग AI असं सुद्धा म्हटलं जातं आणि माणसाप्रमाणेच विविध गोष्टी शिकणं, समजून घेणं आणि घेतलेलं जे काही ज्ञान आहे किंवा शिकलेल्या गोष्टी आहेत याचा वापर करणं, ते ज्ञान ॲप्लाय करणं हे AGIचं काम असतं. आणि AGI ही थोडक्यात एक कृत्रिम बुद्धिमत्ताच आहे जी माणसासारखं एखादी गोष्ट शिकू शकते आणि शिकलेल्या ज्ञानाचा वापरसुद्धा करू शकते. तर ChatGPT-5 हे AGIच्या जवळ जाणारी एक गोष्ट असल्याचं सॅम अल्टमन यांनी सांगितलेलं आहे. ChatGPT 5चं महत्त्वाचं चौथं फीचर म्हणजे हे एक फ्लॅगशिप मॉडेल आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही ChatGPT open करता त्यावेळी इंट्रोड्युसिंग ChatGPT-5 असंच तुम्हाला दिसेल. म्हणजे तुम्ही विचारलेले प्रश्न हे थेट ChatGPT 5ला विचारले जातील आणि आधी सांगितल्याप्रमाणे हे मॉडेल पूर्णतः फ्री ऑफ कॉस्ट आहे, मोफत आहे. आणि सर्वात शेवटचं पाचवं महत्त्वाचं फीचर ChatGPT 5चं कोणतं असेल तर त्याचं स्पीड अत्यंत भन्नाट आहे, त्याची गती खूप आहे. यापूर्वीचं 4o model जे होतं त्याच्यापेक्षा सुद्धा याची गती जास्त असल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे एखादा प्रश्न विचारला तर ते अत्यंत क्विकली पटकन त्याचं उत्तर देताना दिसून येते. महत्त्वाचं म्हणजे ChatGPT 5ची उत्तरं ही अधिक अधिक ह्युमन असतील, म्हणजेच मानवी भावभावनांच्या जवळ जाणारी असतील. म्हणजे काय, तर एखादा आपण प्रश्न विचारला तर त्याचं जे उत्तर असणार आहे ते अगदी माणसानं उत्तर दिल्याप्रमाणे आपल्याला भासेल एवढी ती ह्युमन उत्तरं आहेत, मानवी भावभावनांच्या जवळ जाणारे आहेत असं OpenAIनं सांगितलेलं आहे. अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य ChatGPT 5चं जर काय असेल तर ह्याच्यामध्ये वाईब कोडिंगसुद्धा आपल्याला करता येते. म्हणजे आपण नैसर्गिक भाषेमधील प्रॉम्प्ट जरी दिले तरीसुद्धा ते कोडिंग आपल्याला करू शकतं. आणि असं म्हटलं जातं आहे की state of the art best model for coding, म्हणजे कोडिंगसाठीचं आतापर्यंत सगळ्यात भन्नाट चांगलं मॉडेल कोणतं असेल तर ते ChatGPT-5 असेल असं म्हटलं जात आहे. त्यामुळे कोडिंगच्या क्षेत्रामध्ये सुद्धा यामुळं येत्या काळात मोठ्या प्रमाणात बदल झाल्याचं आपल्याला दिसून येऊ शकतं. तर मंडळी, OpenAIनं काल लॉन्च केलेल्या ChatGPT-5 या नवीन टूलबद्दल, त्याची वैशिष्ट्ये, फीचर्स याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच विशेष भारीचे फेसबुक पेज vishaych bhari FBला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.